ऐन नवरात्र उत्सवात तापी नदीच्या पुलावर घडलेली ही घटना मन हेलावून टाकणारी आहे. एका घटनेनं एका क्षणात आनंदी कुटुंबाचं जीवन काळोखात बुडालंय आणि मायमुलाचा जागीच मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. जळगाव तालुक्यातील विदगाव जवळील या भीषण अपघातानं सर्वांनाच हादरवून टाकलंय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. जळगाव शहरातील विठ्ठलवाडी परिसरात राहणारे निलेश चौधरी वय 45 हे धानोरा येथील शाळेत शिक्षक आहेत. त्यांची पत्नी मीनाक्षी चौधरी वय 40 या शिवाजीनगरमधील पाटणकर येथे शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. हे दाम्पत्य आपल्या दोन मुलांसह कारने चोपडा येथे नातेवाईकांकडे देवीच्या अष्टमीच्या पूजेसाठी गेलेलं होतं. पूजेनंतर जेवण संपवून कुटुंब जळगावकडे परतत असतानाच रात्री 11च्या सुमारास विदगाव जवळील तापी नदीच्या पुलावर भयंकर अनर्थ घडला. समोरून आलेल्या सुसाट वेगाने धावणाऱ्या वाळूच्या डंपरने निलेश यांच्या कारला जबरदस्त धडक दिली. धडकेने कार पुलाचा कटडा तोडून थेट नदीत कोसळली. या दुर्दैवी अपघातात मीनाक्षी चौधरी आणि त्यांचा मोठा मुलगा पार्थ यांचा मात्र जागीच मृत्यू झाला. कार नदीकाठावरील खडक आणि झुडपांमध्ये अडकली असताना अपघाताचा भयावह आवाज ऐकून विदगाव गावातील तरुण आणि रस्त्यावरील वाहन चालक लगेच मदतीसाठी धावून गेले. ग्रामस्थांच्या त्वरित प्रयत्नांमुळे कारमधून जखमी निलेश आणि लहान ध्रुवला बाहेर काढता आलं. जखमी वडील मुलाला तात्काळ जळगाव येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, जिथे त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर दुसरीकडे मृत आई आणि मुलाचं पार्थिव खाजगी वाहनाने जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलेलं होतं. या अपघातावर मात्र चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोलिसांनी वाळूच्या डंपर चालकावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे.